करवंदा घेत्या घेता
हां, चटणी बनवली का नाही करवंदांची?
पन्नास घेतलेला ना तर पंचवीस पंचवीस. हा
बापरे, काय करवंद लागलेत. येवा कोकण आपलंच असा.
हे बघा तिकडे बघा, इकडे बघा, हे बघा,
लगेच आ अगं तोंड वाट लावली मी तोंडाची.
बघा
हम्म, चल चल. कोकणात काय माहिती का, आम्ही करवंदाची चटणी करतो, खरबान सुद्धा करतो. खरबान वगैरे माझ्या तोंडाला पाणी सुटलं अक्षरशः.
काय तोंडाला पाणी.
आता छकुली पडशील, चल लवकर यार.
चला तुम्ही, चला
तू उतर पहिले, उतर पहिले पटकन चल.
उतरू,
हां पडशील चल चल, कोयती घे छकुली, कोयती घे ना. चल चल चल. हां हम्म, चल.
चलो आप
नमस्कार मित्रांनो, आता मी चाललो एका ठिकाणी, बट त्याच्या अगोदर छकुली आली, भेटली मला. चल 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 छकुली चल. तर छकुली आणि मी आता मी चा छकुली कुठे दिसत नाही, हां दिसते.
चला,
तर छकुली आणि मी, हां चालेल ठीक आहे, पुढे मी जरा थोडं सांगतो.
मी पुढे होते.
तर छकुली मला बोलते की तुम्ही द्राक्षाचा मंडप पाहिला असेल, ह्याचा द्राक्ष द्रा म्हणजे तू मला बोलली तसं की ह्याचा मंडप पाहिला असेल, पाहिला असाल तेवढा त्याचा मंडप पाहिला असाल. मी तुम्हाला आज करवंदांचा मंडप दाखवते. काय केलं नाही भाई, तिला जाणं एवढंच आहे ना, चालेल.
एवढंच आहे.
मला व्हिडिओ नाही आले ना, मग तू आणि मी आहेस, ठीक आहे ना. तर आता बघूया, छकुली खाळ्यात घेऊन जाते मला. मग ते करवंदाचा मंडप केला आहे मी.
इकडे लागले.
करवंदावर लागले ते बघा इकडूनच, हे बघा, हे आमच्या कोकणात हे घराच्या वरती आलो की लगेच
हे बघा तिकडे बघा, इकडे बघा, हे बघा,
लगेच आ अगं तोंड वाट लावली मी तोंडाची.
बघा
हम्म, चल चल. कच्ची करवंद खाणे म्हणजे ना खूप अशी आंबट तुरट कशी वेगळी जातात.
असं नाही खायचं.
आता मी कशी करवंदाची चव कशी असते सगळे, हां कोकणी मार्क्या आंबट आंबट, हां आंबट बोलू शकता, खूप आंबट.
आंबा
खाल्लं पूर्ण तोंडाची वाट लागली माझ्या. मला माहीत होतं याला कोकणातल्या म्हटलं तर मला माहीत असेल, मी जस्ट तसंच ती टेस्ट घेणं पण खूप महत्त्वाचं असतं.
हे बघा फुलं
सो परत भटकलो विषयापासून. चवली कुठे आहे आपलं हे मस्त की कंटेंट भेटेल इकडून.
इकडून जाऊ का हॅलो
हे बघ कवडे आहेत बाई, ते कवडे. कवडा म्हणजे कसा एक पक्षी आहे कोकणातला, कबूतर असतात तसं आहेत ते. बघ ते समोर उडतील बघ, ते बुडाले. हां सांग आलो ऋषभ. छकुली कुठे दाखव. आम्ही आता खळ्यात आलोय. खळा म्हणजे आमची अशी एक लोकेशन आहे. हे बघा, हे समोर आहे ना खैर आहे, केवढा मोठा खैर आहे बघा. चॅनलला तुम्ही व्हिडिओ बघितले असाल, माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. तर अशाच प्रकारच्या नॅचरल कोकणातील संस्कृती आणि नॅचरल व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला, तर चॅनलला सबस्क्राईब करा. हॅशटॅग कोकणी म्हारक्या. हा आमचा आमटोर आंबा खूप मोठा आहे, खूप जुना आहे. चल छकुली, अशा खळ्यात आमच्या खूप मोठी मोठी झाडं आहेत. काय छकुली आहे? हां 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 चल चल चल, पटाक्कन चल पटाक्कन, ठीक आहे.
इथनं मी लय फाटी केले.
फाटी वगैरे नेतेच ना इकडे येऊन.
हा पण आता मग आता नाही.
हम्म. इथे कोकम पण आहे, काही खळ्यात खूप काही आहेत लावली झाडं आहेत जुन्या माणसाने, आजी आजोबांनी आमच्या. तर ते तुम्हाला दाखवेनच आहेत, दाखवू म्हणजे अगोदरच्या सुद्धा पोस्ट केलेले व्हिडिओ आहेत कोकमांच्या वगैरे, कोकम काढताना वगैरे. तर चॅनलला तुम्हाला बघायला मिळते. छकुल काय कुठं आहे तुझा मंडप? खाला संपायला आला? आपल्याच खाल्यात केलेस ना का दुसऱ्याच्या कांची?
हो देखो.
अय काट्यात लागले कुठं असा गय. हां चांगला आहे चांगला आहे. मंडप म्हणजे मंडप नाही का, ती जाळी आहे करवंदाची. तर ती म्हणते असं मंडप केलं असं.
हे बघा तिकडे वर आहे.
बरीच करवंद लागलीत ना, कच्ची आहेत.
पाहून
म्हटलं जवळ हातात जवळ काय.
हे बघा एवढी शाले एवढी लागतात.
हां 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 काय लागलीत बरीच. हे काय
आ मी खाणार करवंदा.
कोयती नीट ठेवा चोल लागेल तुझ्या. करवंद तर लागलीच आहेत. ॲक्च्युली स्टोरेजचा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे मी ना फुल एच डीमध्ये काढ अल्ट्रा एच डीमध्ये काढत नाही, फक्त फुल एच डीमध्ये काढतो व्हिडिओ. तर थोडी क्वालिटी थोडा कमी जाणवेल. फुल अल्ट्रा एच डीमध्ये काढले तर भाई मोबाईल फुल होऊन जाईल.
आम्ही काय करतो माहिती देवांगाने मी करवंदा घेत्या घेता
हां चटणी बनवली का नाही करवंदांची?
पन्नास घेतलेला ना तर पंचवीस पंचवीस. हा
बापरे काय करवंद लागलेत. येवा कोकण आपलंच असा.
आणि आम्ही पन्नास घेतो. हा पन्नास काय सत्तर.
पन्नास काय करवंद
हा करवंदा.
काय. चल चालेल चाल चुकू जाऊया आता. करवंद खाऊ नाही शकत मी आता, पिकतील पिकतील तेव्हा येऊ खायला.
हो
हां चल सरळ सरळ चल सरळ आपल्याला आता काजू जाऊन येऊ आपलं वरच्या कंपाऊंडात.
चल मीठ मसाला करून बोललो का
आमचा अजून एक कंपाऊंड आहे तर तिकडे जाऊन येतो. तर थांब जरा चकोली, थांब जरा थोडं इंट्रोडक्शन. काय बोल काय बोलायचं तुला, बोल आधी.
मीठ मसाला घेतो त्याच्यात करवंदा करवंद उडवतो खातो मस्त मजा.
मीठ मसाला घेता तुम्ही? हा ऐको म्हणजे ह्याला एक इन शॉर्ट खरबान बोलतो ना आपण ह्याला. म्हणजे आपण कसं कैरीचं खरबान करतो तसं आपण करवंद सुद्धा करतो. चटणी सुद्धा करायचं, मम्मीला नेऊन सांगायचं करवंद घेऊन जा, पप्पा करतात ना.
आई पप्पा करतायत
हा इकडून चल इकडून चल, हा चल. तर कोकणात काय माहिती का, आम्ही करवंदाची चटणी करतो, खरबान सुद्धा करतो. खरबान वगैरे माझ्या तोंडाला पाणी सुटलं अक्षरशः आता.
काय तोंडाला
कोकणात काय माहिती का, आम्ही करवंदाची चटणी करतो, खरबान सुद्धा करतो. खरबान वगैरे माझ्या तोंडाला पाणी सुटलं अक्षरशः आता.
काय तोंडाला
तर अशा प्रकारे सर्व कोकणातली खूप मजा आहे.
बघा
काय बघू, हे काजू लागले वगैरे ना, पण ही आपली काजू नाही आहे, रिषभची काजू आहे मला वाटतं.
नाही लागले लागले नाही नाही लागली अभी.
ह्या लागली नाही अजून. आपण आपल्या कंपाऊंड जाऊया, भटकलो परत विषयापासून. तर आता कै कैरीचं खरबान केलंस की नाही चकुले? केलात ना? हां
पण अजून कैरे लागले लागले.
हां मग सगळीकडे लागलेत नाही ना अजून? ठीक आहे चालेल, लागतीलच.
आमच्या शाळेत आहे ना एवढी लागली होती मग
होय अजून नाही, अजून वेळ आहे लागायला,
आमच्या शाळेत पण ती खराब होती.
लागतीलच. तर ही आपली व्हिडिओ झाली की चकुली कुठेतरी द्राक्षांसारखं करवंदीचं काय मांडव दाखवायला घेऊन गेली होती आणि ती बघितलं आपण. ॲक्च्युली ती जाळी आहे करवंदाची. हां चल चल चल. तर आता आपण चाललो आहे दुसऱ्या आमच्या वरच्या कंपाऊंडात, तिथे काजूवरती व्हिडिओ. तर ही व्हिडिओ खूप मोठी होईल, सो ही व्हिडिओ मी इथेच संपवतो आणि दुसरी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा.
ते का?
चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. तर भेटूया त्या व्हिडिओमध्ये. Bye bye. चकुली किती ऊन लागते ग.